Preview.
Nanded जिल्ह्यात लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची नायगाव येथे आज सकाळी सांत्वनपर भेट. नांदेड जिल्ह्यातील दिवंगत खासदार वसंतराव बळवंतराव चव्हाण यांच्या निवासस्थानी येऊन त्यांच्या परिवाराचे सांत्वन केले. प्रा. रवींद्र पाटील चव्हाण यांना धीर दिला. सोबत भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, आमदार अमितभैय्या देशमुख, नांदेड जिल्ह्यातील इतर आमदार हे चव्हाण परिवाराच्या सांत्वनपर भेट दिली. राहुल गांधी यांनी चव्हाण परिवाराच्या कुटुंबियांसोबत हितगुज केले. मी व काँग्रेस पक्ष सदैव आपल्यासोबत राहीन असे म्हणाले. यांच्यासमवेत असंख्य कार्यकर्ते सोबत उपस्थित होते. संभाजी वाघमारे, तालुका प्रतिनिधी, नायगाव.
यांच्या कुटुंबियांना, रवींद्र चव्हाण आणि चव्हाण परिवार यांना सांत्वनपर भेटीसाठी आज काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि भारताच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधीजी,
बोल नका, बोलू नका. भाऊ भाऊ भाऊ, वरी धर तुझा मोबाईल.
प्रभारी रमेश चेन्नीथलाजी, प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी व इतर काँग्रेस नेते आज नायगाव येथे
थोडं वरी धर की भाऊ माझा माईक.
चव्हाण कुटुंबियांच्या घरी त्यांच्या वाड्यावर आज ते आले आणि लोकसभेमधील आपला एक सहकारी अचानकपणे निघून जावा हे काँग्रेस पक्षाचं न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे.
गोविंद, गोविंद, थोडं वरी.
वसंतराव चव्हाणांची कारकीर्द आणि आयुष्यभर ज्यांनी काँग्रेसचा विचार स्वीकारला, जोपासला आणि आता आदरणीय राहुल गांधीजी यांच्या खांद्याला खांदा लावून लोकसभेमध्ये ते कार्यरत झाले होते, पण दुर्दैवानं ते आपल्यातून निघून गेले आणि म्हणून आज ते खास करून चव्हाण कुटुंबियांना भेट देण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी ते या ठिकाणी आले आणि चव्हाण कुटुंबियांची अतिशय सविस्तर भेट आणि चर्चा राहुल गांधीजी यांची झालेली आहे. आणि काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी आणि माझे सगळे सहकारी म्हणजे हा क्षण जो आहे की एका कार्यकर्त्याच्या घरी आपला नेता जेव्हा अशा दुःखद प्रसंगी आवर्जून येतो तर हा सुद्धा क्षण हा अतिशय भावनिक असतो. त्यामुळं आम्ही सगळेच या क्षणी भावनिक आहोत आणि अजूनही वसंतराव चव्हाण ह्या आमच्यातून निघून गेले असा विश्वास बसत नाही.
एकूणच काय राजकीय चर्चा राहुल गांधींनी केली वारसदारांशी?
आज काही राजकीय चर्चेची वेळ नाही, प्रसंग नाही. आज हा दुःखद प्रसंग आहे आणि दुःखामध्ये आपण आपल्या सहकाऱ्याच्या बरोबर असलं पाहिजे, त्याच्या कुटुंबियांच्या बरोबर असलं पाहिजे, या भावनेत ते इथं आहे.
एखाद्या पक्षाचे असे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राहुल गांधींसारखं व्यक्तिमत्व कार्यकर्त्यांच्या घरी येतं सांत्वनासाठी, हा सर्व कार्यकर्त्यांना काँग्रेसचा काय संदेश याच्यातून मिळू शकतो? म्हणजे उर्मी देणारा हा दौरा म्हणावा लागेल.
अगदीच उर्मी देणारा, कारण जेव्हा कार्यकर्ता हा कौटुंबिक आघात जेव्हा त्या कार्यकर्त्याच्या वर होतो तेव्हा आपला नेता.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.